नमस्कार, मी आसावरी घोटीकर. अतिशय लहानपणापासून आमच्या घरातल्या बॅकग्राऊंडमुळे माझी आजी नाटकं बसवायची बायकांची, मग आई लहान मुलांची, त्यापासून नाटकाची खूप आवड होती. मी बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये मायक्रोबायोलॉजिस्ट म्हणून काम करत होते हेल्थ डिपार्टमेंटला. नोकरीच्या बरोबरीने पॅरलली नाटकातला छंद जोपासला गेला.
Kala Kala Nandini.
Shyam बेनेगल यांच्याकडे एक छोटा भूमिका केली होती, सूरज का सातवा घोडा. जब्बार पटेल यांच्याकडे मुक्ता आणि डॉक्टर आंबेडकर या दोन सिनेमांमधून काम केलं होतं. मुलगी झाली मध्ये काम करायची मी स्त्रीमुक्ती संघटनेच्या. आणि दुसरी रचना ही आमची सामाजिक संस्था आमच्या आम्ही मैत्रिणींनीच तीस वर्षापूर्वी सुरू केली होती. त्याची पण मेंबर आहेच मी, म्हणजे फाउंडर ट्रस्टी आहे. मला माझ्या मैत्रिणींना असं सांगावंसं वाटतं की तुम्हाला आयुष्यात जे वाटेल ना ते करायला कधी कचरू नका. इतरांनी थोपवलेले कुठलेच विचार मानू नका. समाजाला प्रत्येक गोष्ट परत द्यायला विसरू नका.
केसांच्या आरोग्यासाठी आगोमचे केशरंजना गोळ्या आणि तेल.
केशरंजना, केशरंजना.